पाऊस इलो, सगळी ओरडायला लागली मोठ्या मोठ्या, पाऊस इलो पाऊस इलो, चला पळा पळा चला. एक तर असा घनदाट जंगल, ह्याच्यासून जावचा आणि ही बोलता पटापट जा, खैरसून रे वाटा. नमस्कार मंडळी, मी Aarushree Sawant, स्वागत असं तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मंडळी आज आपण मी डायरेक्ट माहेरासून म्हणजे ब्लॉग चालू केला आहे. तर कामावरसून इलाय आणि त्याच्यानंतर आता म्हणजे दुपारी किती वाजले, आता 3:30च्या आसपास, 3:30च वाजले ना. आणि इकडे माहेराक थोडीशी आईक मदत करू, भात कापू. तर मी आणि पल्लवीनी दोघा जण आलो आणि आता जातो ह्याच्यात कोपऱ्यांतून भात कापू. तर तिथे जास्त नाही रवलेले, दोनच रवलेले, तरी ती बोललेली म्हणजे ये जरा म्हणून, म्हणजे हे करून टाकूया, आटपून टाकूया. म्हणजे कसं आता दिवाळी येतात ना, आम्ही म्हटलं लवकर होईत, मग ती पण कशी दिवाळी करंजे बिरंजे करू जरा तयार होईत, मग कशी माका तकडे पाठवून देत ना, म्हणून मी म्हटलं येतंय म्हटलं. <laughs> आता लाडू बिडू काहीतरी बनवून देते त्याला स्पेशल. तर चला भात कापूचा ब्लॉग बघूचा तुमचा व्हिडिओ. तर आज आम्ही इलो आणि गडगडाक लागला.
भारत पडा होतो तेवढ्यात ज्योती इला.
बाहेरच पडले, लॉक करून काहीतरी बाहेरच इलेले.
दरवाजा उघडे आहे, झोपली हा.
चला खयचो बांधू, ह्योच बांधूचा एक.
खाली बनायचा आणि हे कर.
हा करतोय. तर हे बघा असे कवळे केले जातात.
तुझा आता पुस्तक हा.
<laughs>
आधी 2 दिवसात खाली येईल असता वाईट असा झाला असता.
हो.
टाइमच नाही.
ते पण टाइम नाही होता तर आज काल सकाळीच बोलता येता पप्पानू.
हा.
अरे मी म्हटलं आता थोडं जाऊ मग कसं होतं सांगतो येऊ नाही.
मी म्हटलं तुका फ्री करूया, दिवाळी येतात ती म्हटला काहीतरी करशील ना चांगला चांगला, आणि माका पण तकडे पाठवशील.
आनंद काका रात्री येऊकच ना.
नाही रात्री मग.
तर ह्या कोपऱ्यातला बांधून झाला, आता खालच्या कोपऱ्यात जायचा.
मदत करू की पण काय पावसाची खोटी.
होय ना, गडगडाक लागला. सगळी लोक आता गोळा करूच्याच मागे लागलेत. हो गावकार काका झाला झाला हा आताच इलय नुकता. होय हो
पावसात घेऊन इला.
मदत करू गेलोय पण पावसात घेऊन इलय सोबत. मग चला ह्या पटापट करून घेऊया. त्या साईडला काळोख केला ना पूर्ण. आ काय म्हणतास? जावचा जावचा घराक जाऊक नको. बुधवार काय कापल्यान की नाही काय माहिती आमका. नाही नु काय कोण नाही ना घराकडे. तर ह्या पटापट गोळा करून घ्या, नाहीतर तिकडे पाऊस कोसळत. कसलं बघा गाजता.
काय कापून
कशी आई जोर जोर लावून लावून बांधता.
जाऊ करू ना. वारा सुटा काय तरी जाय.
येतो असं वाटतं, तिकडे काळं केलं ना पूर्ण. तसं वारं लागता थोडंफार. आणि फ्रीजची पण वायर काढ, फ्रीजची पण वायर काढ रे.
आमचा तसाच कपडे हो भात काढले.
राहू देत कपडे,
भात आधी घेऊ.
नाहीतर काय एका कपड्याचा पडला भाताच्या सोडून. हे बस झाला, उचला काय ना दोन कोपऱ्यात. तो खालतो कोणचा
ह्यो आपलो तो सकाळी कापलो आणि आता कापून घालतो, आता नाही बांधतो.
म्हणजे आज भरूच आहे मग. हा हा येले आनंद काका. काला
काय केल्यांदा
हो पूर्ण काळू बघ कसं केलंय आता परत. तर गडगडाक लागला आणि लय मोठ्यान कडाकता, कडकड कडता. हा तीन मोठले रवले ते, तीन पेंडी आहे काय म्हणताय का,
गडगडता. तीन पेंडका.
तीन पेंड का रवली. तर ह्याच्यातले आम्ही आता पल्लवी वहिनी, मी आणि आनंद काका घेऊन जातो. हो खडे
आनंद काका नाही सकाळचा नको बानाना चुकला.
बोलवतात तकडे. पाऊस इलो, सगळी ओरडायला लागली मोठ्या मोठ्या, पाऊस इलो पाऊस इलो, चला पळा पळा चला. तर मंडळी पाऊस इलो काय
आता लवकर वाय.
शी. होय की बाय, पटापट जाते आता. काय उड्या मारत जाऊ काय? एक तर असा घनदाट जंगल, ह्याच्यासून जावचा आणि ही बोलता पटापट जा. खडसून रे वाटा. सगळ्यांची घाई असा. घे धर, बोलतोस या तू येत डोक्यावर घे, धर. पाऊल उचल, पाऊल उचल, एवढं पटापट चालतंय. ही ना आमची आई लय. आता पावला बघा माझी कशी पटापट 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 उचलतोय. तुम्ही विचारता पाऊल चल, पाऊल उचल. पाऊस इलो मेरा शुभले तू ह्या करीपर्यंत.
तू पाऊस घेऊन इलो होतो.
<laughs> हो, भात कापू गेले आणि भात कापूचा लास्ट टाइम पाऊस नाही इलो. हा नमक झाला.
माका काय नाही होत.
तर फायनली पोचलो घराक. पाऊस अजून नाही बाहेर भेटा. हे बघा एकदम बारीक बारीक. हा नमक झाला. ह्याच्यावर टाके. हो हा
चप्पल काढत नाही गं.
रात काय नाही. हा झालं. आणि थोडा बघा माझा
लागली.
कुत्र असली हासोड लागली ना, काय बोला. चला आता जरा बस, आता पावसाची सुरुवातच झाली.
बस आधी. अरे बसा.
तर मंडई पाऊस बारीक बारीक झालो. हे बघा जमीन ओली केल्यान. आणि आता परत आम्ही जातो भात कापू. थोडासा भात कापून ठेवतो. फोडी येऊक लागले जास्त चेहऱ्यावरती.
ह्या लावलेला तुम्ही? हा हा, आम्ही लावलो.
तर ह्या भात कसा वेगळा रवला म्हणजे ह्या बघा
म्हणजे लहान लहान तो कोपरे ही मोठी आता
हिरवं आणि हे पिकला भात याच्यावरती.
हेच कापून टाकलं पण.
आता एवढंसं रवला आणि थंय एक अर्धीशी फाळी असा.
तुका गा ह्या देतोय, तू घाली तर आम्ही कापून देतो.
कोण?
तू.
मी कापतोय, माका कापूक शिकतोय. नको पाय रुततात आतमध्ये.
पाय एवढे ना रूप न पण तुका जमा करते कापूक जमत. ती बघ चवळी केळी इली एक. ती बघ.
चवळीच्या एका केळी इल्यात.
चवळीची केळी माझं शर्ट वया त्याच्यात घालू.
नको तुकाच घाल.
कवळे घाल. केसूर बघ कसा खाली इला.
माका कवळे घालू काही नाही येतले.
नाही तर माझं जा आतमध्ये जा बघू कापून देतो का.
हा जातोय.
तर मंडळी हिका काय कॅमेरा पकडू घेत नाही, माका वाटत नाही ती आम्ही अर्धा दिसत असतलय.
ब बरोबर दिस
तो थोबडा दिसता माझा.
ना आता दिसता.
हा आता दिसता ना, तर माका वाटलं ना तर हिका कसं कॅमेरा पकडतो तर माहिती नाही.
हम्म. हा.
तर असो आम्ही भात कापतोय.
ना. नाही, पूर्ण आता भात दिसता गो बाय. हा, यांचा राजू काकांचा घर दिसता.
तो अरे देवा, ह्याच्यात पाय रुततात, कंटाळलो कापूक, लय खतरी असा. काय दादा असा खडे खडे बघा परत ह्या परत कॅमेरे ती माका यार याने तसं नाही आवडत.
अरे हे दाखवत.
मी बघा खडे खडे ह्या करता परतता.
नशीब फक्त बाणान झाला तो एक.
आम्ही घरात जावलो पप्पा इले कामावर आणि आम्ही आता चाललो. पाऊस लागलो एवढा कडकड, आता बघा कसं तापून आम्ही घरा केल्यावरच या केलं होय नाही,
खूप लागतं.
होय ना, हकडे लय लागलो. तर मंडळी काल रात्री लेट झालो आमका योग, लेट झालो म्हणजे सात पण नाही वाजलेले, 6:30च्या आसपास झालं. पण काल पाऊस होता त्याच्यामुळे पूर्ण काळोख पडलेलो, असं काळोख. आणि म्हणजे त्या साईडला चोनवऱ्या साईडला एवढं नव्हतं, पण आई बोलतो या साईडला खूप पडलं पाऊस. आणि हे पण होतं, काय म्हणतात ते, अशी लाईट मध्ये तशी काळोख आणि मध्ये तसं लाईट सारखे पेटत होता, काय म्हणतात ते, का विजा चमकत होते. एवढी भीती वाटली नाही येता येता. तर म्हटलं काल मग थकलेली पण होतो, मग येऊन आंघोळ वगैरे सगळं केलं, जेवण बनवलंय, मग त्याच्यामुळे रवलो. तर आज सकाळी उठून म्हटलं एंड करूया. तर आजचं व्हिडिओ कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलं तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटूया आपण एका नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye. Shri Swami Samarth.